हाय, हॅलो, नमस्कार. मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आहे मंगळवार आणि आज मी नाश्त्याला sandwich बनवणार आहे, कारण की आज मला टिफिन बनवायचा नाही आहे. टिफिन सध्या हे नेतच नाही आहेत, कारण की गरमी प्रचंड पडलेली आहे, त्यामुळे जेवणाची अजिबात इच्छा नसते. पाणी पिऊनच खूप पोट भरून जातं, त्यामुळे त्यांची अजिबात जेवणाची इच्छा नसते. शिवाय त्यांचं काम पण असं फील्डवर्कवर असतं, त्यामुळे गरम खूप होतं आणि मग ते लस्सी छास वगैरे असंच काहीतरी घेतात दुपारचं. त्यामुळे मग मी नाश्ताच जो काही करते तो पोटभर करते, जेणेकरून लवकर भूक लागत नाही. आणि दुपारी मग ते असंच लस्सी छास वगैरे काहीतरी केळं वगैरे असं घेतात, कारण की गरमीमुळे ना जेवणाची सध्या खूप इच्छा होत नाही आहे त्यामुळे. तर प्रथम पण नाही आहे आणि सध्या मग आमचं असंच काहीतरी चाललं आहे. प्रथम असला म्हणजे मग पर्टिक्युलर सगळ्या जे काही वस्तू असतात त्या टायमावर बनल्या जातात, कारण की मुलं आहेत, मोठी होतात, त्यामुळे त्यांना ऑफकोर्स भूक लागते. त्यामुळे मला कोणतंच ना नाश्ता ना जेवण काहीच स्किप करून अजिबात चालत नाही. पण आम्ही दोघंच आहोत, त्यामुळे चालून जातं. तर तो नाही आहे सध्या, करमत पण नाही आहे, माझा दिवस लवकर जात नाही. तो असला म्हणजे मग काही ना काही, काही ना काही चालू असतं, त्याच्यासाठी मी काही ना काहीतरी बनवत असते. त्यामुळे तर आता मी फक्त नाश्ता बनवते. मी पण दुपारी जेवत नाहीच, पोटभर नाश्ता केला की मी दुपारी छास वगैरे पिते आणि माझं पण सध्या दुपारचं डाएटच चालू झालं आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. किंवा मग खिचडी भात वगैरे घालते आणि तोच खाते. प्रॉपर असं जेवणसुद्धा आता सध्या बनत नाही आहे. संध्याकाळी एकच टाईम मी जेवण बनवते, असं सगळं चालू आहे. तर आराम चालला आहे माझा सध्या, पण प्रथम नाही आहे तर ते करमत पण नाही आहे मला. तर आता मी नाश्ता बनवते यांच्यासाठी, माझ्यासाठी मस्त नाश्ता करतो आणि दिवसभरात जे काय होईल ते शेअर करते तुमच्यासोबत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नाश्ता वगैरे करून झाला माझा, हे पण गेले. मला आता दुसरं काही काम पण नव्हतं, माझी सगळी कामं उरकलेली होती. तर म्हटलं आज थोडंसं बाहेरचं क्लिनिंग करून घेऊया. इथे बघताय तुम्ही किती जास्त धूळ माती येते. माझे जर पहिल्याचे ब्लॉग किंवा डेली ब्लॉग माझे आधीची जे कोणी बघत असतील ना त्यांना माहिती आहे की माझ्या इथे कन्स्ट्रक्शन चालू असतात, त्यामुळे खूप जास्त धूळ माती येते, खूप जास्त. अगदी 8-8 दिवसाला मी हे सारखं सगळं क्लिनिंग करते. मला क्लिनिंगची आवड आहे, हॅबिट आहे, म्हणून मला हे असं घाण ठेवायला आवडत नाही. आता तुम्ही म्हणाल हे किती दिवस झाले साफ केलं नाही. नाही, हे फक्त आणि फक्त 8 ते 10 दिवसाची धूळ आहे, त्याच्या जास्त दिवस झालेलेच नाही आहे. कारण की काय होतं, एकतर विंडो मोठ्या मोठ्या आहेत, जास्त मी त्यांना ओपन करत नाही, पण संध्याकाळी थोडंसं वाटतं की ओपन करावं. मग संध्याकाळच्या त्या 4च्या नंतर थोडं 4-5च्या नंतर थोड्याशा ओपन असतात, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत 2 तास. आणि होतं कसं, इथे आमच्या एरियामध्ये सगळ्या बिल्डिंगी ऑलमोस्ट झालेल्या आहेत, पण बरोबर माझ्यासमोरची जी बिल्डिंग आहे ती एक तिचं एकीचं काम राहिलं आहे, त्यामुळे त्यांचं काम चालू असल्यामुळे ना खूप जास्त धूळमाती येते, खूप जास्त. आणि ती थोडंसं जरी जाळ, मी पूर्ण विंडो नाही बंद करू शकत, जी जाळीची विंडो आहे तर ती ओपन ठेवावी लागते, हवा खेळती राहते म्हणून. तर त्याच्यातून का होईना पण ती धूळ येतेच येते. आता इथे बघताय तुम्ही ह्या वाईपवर किती जास्त धूळ आली. तर मी आधी सगळं झाडून घेतलं आणि हे म्हटलं नको झाडूया, मी झाडत नाही हे डायरेक्ट. मग मी काय करते, असे वाईप मिळतात, त्या वाईपने हे मस्त क्लीन होतं. अगदी पाणी चेंज करून करून 2-3 वेळा पुसलं ना छान क्लीन होतं. इथे बघताय तुम्ही. आणि हे मी कपड्यापेक्षा मला हे वाईप बरे वाटतात, मी हेच प्रिफर करते, मला छान वाटतात आणि लगेच क्लीन होतं अगदी पाण्याने पण, कुठल्या साबणाची किंवा कुठल्या क्लीनरची आवश्यकता पडत नाही. छान मस्त ते 5 मिनटात क्लीन होतं. तर हे मी सारखं दर 10 दिवसाला वगैरे आठवड्याला मी करत असते. पंखा झाला, हे सगळं झालं, कारण की वस्तू आहेत आपण वापरतो, आपल्याला वाटतं घर आपलं छान दिसावं, त्यामुळे ते क्लीन ठेवणं, मेंटेन ठेवणं पण तेवढंच गरजेचं आहे. नाहीतर जेव्हा बाहेरून कोणी आपल्या घरामध्ये येईल आणि मग ते घर घाण दिसलं की त्या माणसाला आवडणार नाही, प्रसन्न वाटणार नाही आणि मग ते थोडंसं आपल्यालाच कुठेतरी गिल्टी फील होईल. त्यामुळे ही एक मला हॅबिट आहे, अगदी लग्नाच्या आधीपासून मला हॅबिट आहे की मला घर क्लीन ठेवायला खूप जास्त आवडतं. आणि म्हणतात ना की स्वच्छता दिसे तिथे लक्ष्मी वसे अशी म्हण आहे, ती काही उगाच नाही. जिथे स्वच्छता असते ना तिथे लक्ष्मीसुद्धा नांदते आणि आपल्यालासुद्धा प्रसन्न वाटतं अशा स्वच्छ घरामध्ये राहायला. आणि हा फोटो बघताय तुम्ही, ही आहे प्रथमची मानलेली बहीण, स्कूलमधली बेस्ट फ्रेंड, मानलेली बहीण. तर खूप म्हणजे त्यांचं बॉन्डिंग खूप छान आहे. आणि हा फोटो त्यांनी फेअरवेलला काढला आहे, पण तो इतका सहजासहजी काढला आणि इतका सुंदर निघाला ना तो की मला खूप जास्त आवडला, खूप म्हणजे खूप जास्त. तर त्याच्या त्या मेमरी सेव्ह राहाव्या म्हणून मग मी तो छान फ्रेम करून घेतला फोटो. आणि हा जो फोटो मी आता दाखवला माझा तुम्हाला, तो माझा लग्न झाल्या झाल्या लगेच पूजा होती, पूजा असते घरी, तर त्यावेळेचा तो फोटो होता. त्या फोटोला 16 वर्ष कंप्लीट झालीत, तर ते एक आठवण आहे माझ्याकडे. त्याच्यानंतर इथे ह्या ज्या वस्तू होत्या याच्यावरच्या मी सगळ्या धुवून सुकत ठेवल्या होत्या. आणि हे पण हे जे पितळेचे तुम्हाला दिसत आहेत तर ते पण मी चांगले घासले पितांबरीने, ते पण छान चकाकले. ते माझ्या मावशीने दिलेत मला, ते गडू छोटे छोटे 5 आहेत, ते छान वाटतात. आणि हे इथे माझं मस्त असं ठीक आहे, आपण काय म्हणतो शोच्या वस्तू वगैरे ठेवतो ना आपण, ते छान तयार झालेलं आहे शोकेस टाईप असं. तर आता काय करते मी, माझं ज्या विंडो आहेत त्या राहिल्या होत्या पुसायच्या, तर त्या विंडो सगळ्या मी पुसून घेते. आणि ACची सर्व्हिसिंग पण परवाच झाली, त्यामुळे ती तर क्लीन झालेलीच आहे, मला तिला क्लीन करायची गरज नाही आहे. आता ह्या विंडो मी पूर्ण वाईपनेच पुसून घेते. तर वाईपने छान क्लीन होतात. एकतर तुम्ही न्यूजपेपरने पण क्लीन करू शकता, त्याने पण खूप छान क्लीन होतात, पण माझ्याकडे नाही आहे म्हणून मग मी नेहमी वाईपच वापरते. आणि कपड्याने काय होतं, कपड्याचे जे धागे आहेत ते परत विंडोला असे जाऊन चिकटून बसतात आणि मग ते धूळ लागल्यासारखं दिसतं आपल्याला, त्यामुळे ना मी वाईपच वापरते. आणि कधी कधी कॉलिन वापरते आणि कधी कधी नुसत्या पाण्याने जरी क्लीन केल्या ना त्या वाईपने तर कॉलिनचीसुद्धा आवश्यकता पडत नाही, क्लीन होतात. कारण की आमच्याकडे काही लहान मूल वगैरे नाही आहे, त्यामुळे ते हात चिकट वगैरे लागत नाहीत. आणि आता तर प्रथमसुद्धा नाही आहे, त्यामुळे प्रश्नच येत नाही हात लागण्याचा. पण फक्त धूळ माती येते म्हणून पुसावं लागतं. बाकी माझ्या डेली ज्या विंडो आहेत त्या एकदम क्लीन असतात, त्याच्या ज्या काचा आहेत त्या एकदम क्लीन असतात. मला एवढं त्याच्यासाठी एफर्ट्स घ्यायची गरज पडत नाही. तर हेच आता सगळं क्लीन करते. मला गावी पण जायचं आहे, त्यामुळे मी एवढं सगळं डीप क्लिनिंग करत नाही बसणार. गावावरून आल्यानंतर पूर्ण परत मला सगळं साफसफाई करावीच लागणार आहे, कारण की मी जाणार आहे कमीत कमी 17 ते 18 दिवसांसाठी. त्यामुळे परत ते धूळ माती येऊन आणि ते घाण होऊनच जाणार आहे. पण म्हटलं चला थोडं थोडं तरी साफ करून गेलं म्हणजे मग एवढं होणार नाही. नाही तर आत्ता मी साफ नाही केलं ना आणि तशीच निघून गेलं तर ते रापे अजून जास्त धूळ मातीने रापून जाईल. म्हणून म्हटलं थोडं थोडं साफ करून जाऊया, म्हणजे एवढं ते घाण होणार नाही. किचनची पण थोडीशी मी क्लिनिंग केलेली आहे. तर हेच असं सगळं आहे. आणि सध्या मी डेली व्लॉग वगैरे टाकत नाही आहे, कारण की माझ्याकडे असं काही म्हणजे जास्त तुम्हाला दाखवण्यासारखं काही नसतं. पण आता मी जसं गावी जाईन ना, तर गावी मी शक्यतो एक दिवसा आड अल्टरनेट डेज व्लॉग टाकत जाईन, कारण की गावचे व्लॉग तुम्हाला पाहायला आवडतात आणि माझ्याकडे तेवढं कंटेंट पण असतं. मला आवडतात गावी गेल्यानंतर व्लॉग बनवायला, तर ते मी शक्यतो शेअर करतेच तुमच्यासोबत. चला आता ही क्लिनिंग करून घेते. आता वाजले संध्याकाळचे 7. दिवाबत्ती करून झालेली आहे. मला हा एक वेळ खूप आवडतो संध्याकाळचा, जेव्हा मी दिवाबत्ती करते खूप प्रसन्न वाटतं मला दिवाबत्ती केल्यावर. चहा ठेवला आहे माझ्यासाठी आणि भूक लागली थोडीशी, म्हणून मग इथे मी केळाचे वेफर घेतलेत खायला. चहा घेते आणि मग जेवणाच्या तयारीला लागते. जेवण रेडी झालं आहे. जेवणामध्ये मी आज इथे मस्त चवळीची भाजी बनवली आहे आणि भात, डाळ. आता फक्त मला भाकरी करायच्या राहिल्यात, त्या बनवते, मग जेवतो. तर जेवण वगैरे झालेलं आहे. टीव्हीला बाहुबली पिक्चर लागला आहे, तर तो पाहतोय टाइमपास म्हणून. खूप वेळा बघितला आहे, पण असा टाइमपास म्हणून लावला आहे. चला, आणि आता वाजत बरोबर 10:30. जेवण वगैरे सगळं झालं, आवरलं, आता झोपण्याची तयारी. तर आजचा व्हिडिओ मी हा इथेच एंड करते आणि उद्या पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान छान नवीन व्हिडिओसह. उद्या नाही, जेव्हा कधी परत व्हिडिओ मी अपलोड करेन तेव्हा. तर सवय झालेली आहे तसं बोलायची, त्यामुळे आता कधी मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा. तर आजचा व्हिडिओ मी हा इथेच संपवते आणि पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान छान नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत छान छान कमेंट करत राहा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आवडलं तर शेअरसुद्धा करा. चला, बाय बाय, शुभरात्री.